नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एका अशा स्टॉकबद्दल माहिती ज्याने आता काय केलेलं आहे, स्प्लिट ह्या ठिकाणी अनाऊन्स केलेला आहे. काही वेळापूर्वी ह्या ठिकाणी एक व्हिडिओ मी अपलोड केलेला होता. तो व्हिडिओ जो होता मित्रांनो, तो होता ब्रिज सिक्युरिटीजबद्दल, ज्यांनी काय केलेलं आहे वन रेशो टेनचा ह्या ठिकाणी स्प्लिट अनाऊन्स केलेला आहे आणि त्याची जी काय रेकॉर्ड डेट आहे ती ह्या ठिकाणी दहा जुलै होती. आता मित्रांनो आणखीन एक असा स्टॉक आहे ज्याने काय केलेलं आहे, सेम रेकॉर्ड डेटवरती वन रेशो टेनचाच स्प्लिट ह्या ठिकाणी काय केलेला आहे, अनाऊन्स केलेला आहे. म्हणजे जर तुमच्याकडे एक स्टॉक असेल तर आता तुम्हाला कंपनी काय करणार आहे, त्याच्या बदल्यात दहा स्टॉक्स ह्या ठिकाणी देणार आहे. आणि जी काही मित्रांनो ह्याची जी काही फेस व्हॅल्यू असणार आहे ती दहा रुपयाची फेस व्हॅल्यू होती, ती आता कितीची राहणार आहे, एक रुपयाची फेस व्हॅल्यू राहणार आहे. म्हणजे ह्यानंतर हा स्टॉक कधीही स्प्लिट नाही होणार. ही शेवटची वेळ आहे ज्या वेळेला हा स्टॉक काय होईल ह्या ठिकाणी स्प्लिट होईल. आणि मित्रांनो ह्यानंतर जास्तीत जास्त कंपनी बोनसच ह्या ठिकाणी देऊ शकेल किंवा इश्यू करू शकेल. तर मित्रांनो ही कंपनी कोणती आहे त्याविषयी आपण सविस्तररित्या माहिती घेणार आहोत आणि ह्यामध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे का त्याविषयी सुद्धा आपण सविस्तररित्या माहिती घेणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना नम्र विनंती करू इच्छितो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ मित्रांनो पोहोचवा. कारण मित्रांनो तुमचा एक एक लाईक आणि सबस्क्राईब माझ्यासाठी सध्या खूप जास्त महत्त्वाचा आहे. मी नाही सांगू शकत की मित्रांनो तुमचे एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी सध्या किती जास्त मोलाचा आहे. सो मित्रांनो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मलाही प्रेरणा मिळेल अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येण्यासाठी. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता डायरेक्टली आपण त्या स्टॉकबद्दल माहिती घेऊया. ज्या कंपनीबद्दल मी मित्रांनो बोलतोय त्याचं नाव आहे पी जी इलेक्ट्रोप्लास्ट लिमिटेड. तीन हजार सातशे रुपये मित्रांनो करंट प्राईस आहे. एका महिन्याची रिटर्न बघा त्रेचाळीस टक्क्यांची रिटर्न एका महिन्यात आहे, सहा महिन्यात सहासष्ट टक्क्यांची रिटर्न, एका वर्षात एकशे एकोणचाळीस टक्क्यांची रिटर्न आणि मित्रांनो लॉंग टर्ममध्ये जर तुम्ही बघितलात एक हजार एकशे अठरा टक्क्यांची रिटर्न ह्या कंपनीने I P O आल्यापासून ह्या ठिकाणी दिलेले आहेत. आता मित्रांनो ही कंपनी नेमकं काय करते ते आपण ह्या ठिकाणी थोडंसं ब्रीफमध्ये पाहण्याचा प्रयत्न करूया. आता मित्रांनो कंपनी काय करते, एक मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग सर्व्हिस प्रोव्हाइड करणारी कंपनी आहे. आता ही कंपनी काय करते नेमकं, दुसऱ्या कंपन्यांचं जे काही मित्रांनो प्रोडक्ट असतात त्याचे जे काही अदर कंपोनंट्स असतात त्याचं मॅन्युफॅक्चरिंग करण्याचं काम करते. म्हणजे सपोज करा कार आहे तर कारचे जे काही वेगवेगळे पार्ट्स आहेत ती ही कंपनी मॅन्युफॅक्चर करते. फॉर एक्झाम्पल साईड मिरर्स असतील, ओके, अशा गोष्टी ज्या काही आहेत ती कंपनी मॅन्युफॅक्चरिंग करण्याचं काम करते. असे बरेचसेच प्रोडक्ट ही कंपनी मॅन्युफॅक्चर करते. म्हणजे थोडक्यात कॉन्ट्रॅक्ट घेते इतर प्रोडक्ट इतर कंपन्यांकडून त्यांचं प्रोडक्ट मॅन्युफॅक्चरिंग करण्यासाठी. सो मित्रांनो आता ह्या कंपन्यांचे जे काही प्रोडक्ट्स आहेत ते प्रोडक्ट्स मी तुम्हाला थोडं ब्रीफमध्ये सांगतो. आता वॉशिंग मशीन असेल, एल ई डी टेलिव्हिजन असेल, एअर कूलर्स असतील, त्यानंतर मित्रांनो एअर कूलर्स नंतर बाथरूम फिटिंग्स, ॲटोमोटिव्ह कंपोन कंपोनंट्स ज्याच्यामध्ये कारचे साईड मिरर्स वगैरे येतात, एअर कंडिशनर्स, ओके, ह्या सगळे जे काही प्रोडक्ट्स आहेत मित्रांनो ह्या प्रोडक्टचे जे काही छोटे मोठे कंपोनंट्स असतात, ओके, ते बनवण्याचं काम ही कंपनी ह्या ठिकाणी करते. आता मित्रांनो ह्या कंपनीचे फंडामेंटल्स आपण सर्वप्रथम अभ्यासले पाहिजेत, कारण जर स्प्लिटसाठी ह्या ठिकाणी तुम्ही ह्या ठिकाणी क-, इन्व्हेस्ट करणार असाल तर स्प्लिटमध्ये इन्व्हेस्ट करण्याआधी तुम्हाला ह्या ठिकाणी काय करावं लागेल, फंडामेंटल्स जाणून घ्यावे लागतील. फक्त स्प्लिट मिळतो आहे म्हणून ह्या ठिकाणी काय करू नका, इन्व्हेस्टमेंट करू नका. कारण कसं होतं, स्प्लिट केल्यानंतर लिक्विडिटी तर वाढते, त्याच्यामुळे होतं असं की प्राईस पण वाढतं बऱ्याच वेळेला, पण कंपनीचं फंडामेंटल चांगलं असेल तरच ह्या ठिकाणी काय होतं, प्राईस वाढतं. आता मित्रांनो ह्या ठिकाणी मार्केट कॅप बघू शकता, नऊ हजार सहाशे कोटींचं market capitalisation, mid cap company आहे. जर दहा हजार कोटींच्यावर मार्केट कॅप गेली तर ही एक लार्ज कॅप कंपनी बोलली जाईल. आता मित्रांनो करंट प्राईस बघा तीन हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी आणि तीनशे नव्याण्णव, म्हणजे थोडक्यात तुम्ही राऊंड फिगर पकडून चला चारशे रुपये काय सध्या ह्या ठिकाणी कंपनीचं बुक व्हॅल्यू आहे. आता कंपनी दहा पट, ऑलमोस्ट दहा पट काय, दहा किंवा नऊ पट तुम्ही म्हणू शकता ह्या ठिकाणी काय करंट प्राईसपेक्षा महाग आहे. ओके, रिटर्न ऑन इक्विटी बघू शकता अठराचा अठराचा रिटर्न ऑन इक्विटी आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड अठराचा अठराचा. ओके, म्हणजे कंपनी ओव्हरव्हॅल्यूड तर आहेच, पण त्याचबरोबर मित्रांनो एक गोष्ट जाणणं फार जास्त गरजेचं आहे की रिटर्न ऑन इक्विटी आणि जो काही रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आहे तो सुद्धा ह्या कंपनीचा चांगला आहे, पण त्याच्या बदल्यात कंपनीचा पी आणि कंपनीची जी काही करंट व्हॅल्यू आहे ती जास्त खूप ह्या ठिकाणी काही महाग आहे. आता मित्रांनो थोडंसं आणखीन खाली जाऊया आणि इतर गोष्टींचा अभ्यास करण्याचा प्रयत्न करूया. सेल्स बघा मित्रांनो, चार हजार चोवीस कोटींची सेल्स, सॉरी चारशे चोवीस कोटींची सेल्स दोन हजार अकरामध्ये आणि आता दोन हजार सातशे सेहेचाळीस कोटींची सेल्स. सेल्समध्ये खूप चांगली ग्रोथ यांनी आणलेली आहे. आता त्यानंतर तुम्ही जर पाहिलं तर नेट प्रॉफिट बघू शकता तुम्ही ह्या ठिकाणी अठरा कोटींचा नेट प्रॉफिट होता आणि आता एकशे पस्तीस कोटींचा नेट प्रॉफिट ह्या ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहे. म्हणजे नेट प्रॉफिटमध्ये सुद्धा चांगली वाढ ह्या कंपनीने काय केलेली आहे ह्या ठिकाणी केलेली आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. आणि कंपनीने डिव्हिडंड तर मित्रांनो ह्या ठिकाणी पे केलेलं नाही आहे, कारण मित्रांनो कंपनीने आता डिव्हिडंड का नाही पे केला ते मला माहीत नाही, पण ह्या ठिकाणी दोन हजार चोवीसमध्ये एक चार टक्क्यांचा डिव्हिडंड ह्या कंपनीने पे केलेला आहे. कंपनीने मध्येच दोन वर्ष एक छोटे मोठे लॉसेससुद्धा केले, म्हणजे ही प्रोबॅबिलिटीसुद्धा मित्रांनो टाळता येत नाही की भविष्यामध्ये ही कंपनीसुद्धा लॉसेस करू शकते. ओके, कारण हे जे सेक्टर आहे ते खूप जास्त काय आहे मित्रांनो, मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर जे असतं ते खूप जास्त कॉम्पिटिशनचं पण सेक्टर असतं. कारण ही कंपनी अशी एकटी नाही आहे की जे इतर कंपन्यांचं मॅन्युफॅक्चरिंगचं कॉन्ट्रॅक्ट घेते, अशा बऱ्याचशाच कंपन्याच कंपन्या काय आहेत मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. इक्विटी कॅपिटल बघा मित्रांनो, सव्वीस कोटींचं इक्विटी कॅपिटल, रिझर्व्स एक हजार बारा कोटींचे. ही एक चांगली गोष्ट आहे की कंपनी जरी लॉस मेकिंग असली तरी बऱ्याच वेळेला कंपनीने चांगले रिझर्व्स मेंटेन ठेवलेले आहेत, त्यामुळे कंपनी त्यातून काय होऊ शकली, स्वतःला तारू शकली. बॉरोइंग्स बघू शकता चारशे पस्तीस कोटींचे बॉरोइंग्स आहेत. आता कंपनीचे बॉरोइंग्स वाढलेले आहेत, पण रिझर्वसुद्धा मित्रांनो कंपनीने खूप चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी वाढवलेले आहेत आणि प्रॉफिटसुद्धा एक चांगले प्रॉफिट ह्या ठिकाणी कंपनीने कमवलेले आहेत असं आपल्याला दिसतंय. कंपनीकडे फिक्स्ड असेट्स बघू शकता मित्रांनो, चांगल्या फिक्स्ड असेट्स कंपनीने मेंटेन केल्या आहेत सातशे पंच्याऐंशी कोटींच्या. इन्व्हेस्टमेंटसुद्धा मित्रांनो कंपनीने केलेले आहेत, पण त्या काही इतक्या खास नाही आहेत. सहा कोटीची इन्व्हेस्टमेंट कंपनीने ह्या ठिकाणी केलेली आहे. आता अदर असेट्समध्ये तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी एक हजार चारशे पंचावन्न कोटींच्या अदर असेट्स कंपनीकडे आहेत ह्या ठिकाणी, म्हणजे असेट कंपनीकडे चांगले आहेत असं आपल्याला ह्या ठिकाणी सध्या दिसतंय. म्हणजे फंडामेंटल तरी कंपनीचं काय आहे ह्या ठिकाणी हेल्दी आहे असं आपण म्हणू शकतो. एक्स्ट्रॉर्डिनरी नाही पण हेल्दी आहे कंपनी, काय एक काय आहे एक सदृढ कंपनी आहे असं आपण म्हणू शकतो.
आता शेअर होल्डिंग पॅटर्न बघू शकता, त्रेपन्न टक्क्यांची प्रमोटर्सची होल्डिंग आहे. आता प्रमोटर्समध्ये मेजॉरिटी आपल्याला इंडिव्हिज्युअल्सच दिसत आहेत, कोणतीही इन्स्टिट्यूट या ठिकाणी दिसत नाही आहे, इन्व्हेस्टमेंट इन्स्टिट्यूट वगैरे किंवा एखादी इन्व्हेस्टमेंट फर्म वगैरे ह्या ठिकाणी दिसत नाही आहे. आता मित्रांनो एफ I S आणि डी I एसमध्ये बघू शकता, एफ I एसमध्ये ह्या ठिकाणी अकरा टक्क्यांची होल्डिंग, डी I एसची ह्या ठिकाणी दहा टक्क्यांची होल्डिंग, सॉरी अकरा टक्क्यांची होल्डिंग, म्हणजे राऊंड फिगर मी पकडून चालतो. सो ह्या ठिकाणी डी I S आणि एफ I एसने चांगली ह्या ठिकाणी होल्डिंग वाढवलेली आहे. पब्लिकची होल्डिंग मित्रांनो चोवीस टक्के आहे. सो एफ I S आणि डी आयचा ह्यावर खूप जास्त विश्वास आहे. आता थोडंसं डी आयजमध्ये बघूया कोण कोण आहे. ह्यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता टाटा इंडिया कन्झ्युमर फंड एक आहे, त्यानंतर टाटा रिटायरमेंट सेव्हिंग फंड आणि त्यानंतर Baring private equity India A F A A I F. Okay, अशा काही इन्व्हेस्टर्सची नावं ह्या ठिकाणी आहेत. मेजॉरिटी जे मित्रांनो दिसत आहेत ह्यामध्ये, त्यामध्ये दोन तर म्युच्युअल फंड्सच आहेत असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय आणि ज्या दोन आहेत त्या कोणत्या तरी इन्व्हेस्टमेंट फर्म्स आहेत असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. आणि इन्व्हेस्टमेंट फर्म जे असतात मित्रांनो त्यांची जी काही रिसर्च असते ती खूप चांगली रिसर्च असते. म्युच्युअल फंड्सकडे बऱ्याच वेळेला काय नसतं, पर्याय नसतो. स्टॉक जरी खराब असला तरी त्यांना त्या सेक्टरमध्ये का होईना इन्व्हेस्ट करावंच लागतं आणि त्या स्टॉकला त्यांना डावलून चालत नाही. ओके, सो कंपनीचे फंडामेंटल जे आहे ते चांगलं दिसते मला सध्या तरी, ह्यामध्ये आपण गुंतवणूक करायला हरकत नाही. पण सध्याचे मार्केट व्हॅल्युएशन्स खूप जास्त हाय आहेत, त्यामुळे मित्रांनो थोडंसं तुम्ही थांबा, बजेट होई झाल्यानंतर तुम्ही ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्या सेक्टरमध्ये जर तुम्ही मला पर्सनली विचारलं तर मी इन्व्हेस्ट नाही करणार, कारण मला असे सेक्टर्सच आवडत नाहीत ज्याच्यामध्ये जे काही व्हेरियंट्स असतात ते खूप जास्त रॅपिडली चेंज होतात. म्हणजे आता कसं की ह्यामध्ये ह्यांचं जे काही काम आहे ते मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरशी रिलेटेड काम आहे आणि ह्याच्यामध्ये कसं होतं, तेजी मंदीचा खूप मोठा परिणाम होतो ह्या सेक्टरवरती. Okay, so because of that reason मी काय करतो, असे स्टॉक्स शक्यतो अवॉइड करतो. मी असे स्टॉक्स बघतो की मंदी आली आणि ती तेजी जरी आली तरी त्यांच्यावर जास्त त्याचा परिणाम होणार नाही, त्यांचा बिझनेस जो आहे तो त्यांना इझिली ह्या ठिकाणी मिळत राहील. फॉर एक्झाम्पल मित्रांनो तुम्हाला आता सांगायचं झालं तर मध्ये तुम्ही तुम्हाला मी एक एक्झाम्पल दिलं होतं एका कंपनीचं, त्याचं नाव काय होतं, कॅम्प्स. आता कॅम्प्स बघा, जरी तेजी आली मार्केटमध्ये, मंदी आली तरी कॅम्प्सला काही फरक पडत नाही. त्यांचं काम आहे म्युच्युअल फंड रिडीम करायचं. उलट मंदी जरी आली तरी त्यांना फायदाच होणार आहे, कारण जास्तीत जास्त म्युच्युअल फंड्स रिडीम होतील. ओके, आणि त्याचं कमिशनच वाढणार आहे, सी डी एस एलचं पण कमिशन वाढणार आहे अशा फेजमध्ये. ओके, सो असेच बिझनेसेस मी हुडकतो जे मार्केट बूम करताना सुद्धा बूम बूममध्ये असतील आणि मार्केट डाऊन झाल्यावर सुद्धा ते बिझनेस चांगल्या पद्धतीने सस्टेन करतील. ओके, सो I hope की मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you.